मित्रांनो, welcome back to my new vlog. तर मित्रांनो, दादू आणि आम्ही अं, मामाला आणायला चाललो आहे. त्याच्यानंतर आम्ही जाणार आहे एका स्पेशल जागेवरती, तुम्हाला दाखवतो, चला. तर मित्रांनो, मामा भेटलेत, मामाला घेऊन चाललो आहे आम्ही आता. तुम्हाला तिकडे गेल्यावरती दाखवतो आम्ही कुठं चाललो आहे. तर मित्रांनो, आम्ही अ, त्या स्पेशल जागेवरती आलो आहे. इकडं खाली तळं आहे, तळ्यामध्ये आम्ही आता पोहायला चाललो आहे. खूप गरम पण होत होतं आणि मामाला आम्ही सांगितलं नाही की आम्ही तिकडं आपण म्हणजे पोहायला जायचं होतं. आता आम्ही खाली चाललो आहे. आता चला, जॅकेट घेऊ आणि मस्त मध्ये जाऊ, डुबके मारू. तर मित्रांनो, जॅकेट वगैरे घेतलेले आहेत. आता आम्ही चाललो आहे. तीन जॅकेट घातलेत फटाफटमध्ये, मामा जॅकेट घालताय. आम्ही चाललो आता डायरेक्ट तळ्यावरती, मस्त मध्ये पाण्यामध्ये उड्या मारूयात. चला, तुम्हाला दाखवतो.
तुमचं तर पूर्ण बंद झालं माझं.
भावांनो, जॅकेट वगैरे घालून एकदम रेडी आम्ही आता. मामा, बघू तुमचं जॅकेट दाखवा जरा. वा, एकदम परफेक्ट जॅकेट आलं मामाला. दादून पण घातलं, मी पण घातलं आहे. बघा, मस्त वाटतं जॅकेट, रेड ऑरेंज. आता बघा, इकडं तळ आहे, ह्या तळ्यात आम्ही जाणार आहे. तर भावांनो, हे बघा, तळ्याच्या कडेला आलो आम्ही. आता लगेच आम्ही पाण्यात चालू आहे. चला तर जाऊ पटापट. हे बघा, दादू आणि मामा चाललेत.
तारा बिरा नाही ना इथं?
नाही नाही, तारा नाही. चला चला. तर भावांनो, मामा आणि दादू निघाले पाण्यामध्ये. दादू, गरम आहे का पाणी? <laughs> मामा, मारा सुरण काय मग आता.
हा? खाऊ नाही हा.
हो हो मामा, डायरेक्ट तळ आरपार करायचं आज आपल्याला. तर भावांनो, मामा आणि दादू आतमध्ये गेलेत, मी पण चाललो आतमध्ये. अं, चला मग जाऊ आतमध्ये. तर भावांनो, पाण्यात पाण्यामध्ये चाललोय, तुम्हाला दाखवतो. हे बघा, तिकडे पाठीमागे मामा आहे आणि तिकडे पाठीमागे दादू आहे. हा, आत्ता म्हणजे जवळपास साडेचार पाच वाजलेत. पाणी काही जास्त गार नाही आहे, मस्त एकदम पाणी. हा.
भरपूर खोल पाणी आहे, तर तुम्ही बघू शकता. मामा कसं वाटतंय?
आ, एकदम मजेत, एकदम जबरदस्त.
भारी वाटतंय एकदम. लय दिवसांनी पोहायला आला आहे ना, एकदम तळ एकदम फुल भरलेलं आहे.
आ फुल फुल तळे,
दादू तिकडे पाठीमागे. बापरे भाऊ, बघा पाण्यात थांबल्यामुळे जॅकेट असं वरती येत आहे, त्याला आपण पूर्ण परत असं खाली ढकलायला लागतं त्याला. लय खतरनाक व्ह्यू आहे. हे बघा इकडे मामात ऊन बिन एकदम भारी वाटतं आहे ना.
पाण्याची मजाच काय और आहे.
हा बघा पाठीमागे दादू आहे. दादूलाल, दादू कसं वाटतंय?
एकदम नादमध्ये पोहत आलोय.
पलीकडे गेलो होतो आम्ही.
पलीकडे पोत पोत गेलतो मामा, मी, दादू.
डॅम आम्ही हा क्रॉस केलेला आहे.
तर भावांनो आम्ही हे बघा तिकडे पलीकडेपर्यंत आम्ही मामा, मी, दादू आम्ही राऊंड मारून आलोय. आणि इथं आता पाण्याच्या कडेला आहे आम्ही थोडंसं. पाठीमागे बघा किती पाणी फुल भरलंय, लय कडक व्ह्यू वाटतो इकडं.
कडक.
या इकडे जाऊ असं पोत पोत जरा पाठीमागं. आता पोत पोत पाण्यामध्ये चाललोय, तुम्ही बघू शकता. एकदम भा पोहायला पण एकदम भारी वाटतं. जॅकेट वगैरे घातले, डुबण्याचा काही प्रश्नच नाहीये. तुम्हाला पण जर पोहायला जायचं असेल तर जॅकेट घालून जात जाऊ, सेफ्टी स्वतःची बाळगा, नाही का मामा?
हा,
भावांनो बघा फुल गच डायरेक्ट झाडांना पाणी टच झालेलं आहे, फुल तळ वगैरे भरलेलं आहे. <coughs> मामा तुम्ही पोहायला कधी शिकले हो?
ये ना उडा.
बारीकपणी सगळ्यांनी बुडावलं तेव्हा शिकलो.
बारीकपणी.
सगळ्यांनी बुडावलं.
हा म्हणजे हा बारीकपणीची सवय ती, म्हणजे आपण पोहायला गेलो ना की मोठ्यांनी पोरं आपल्याला डुबवायची आणि तसंच आपण पोहायला शिकायचं नाही का?
हा, कोणी पण खालून येऊन पाय वाढायचं जबरदस्ती, नको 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 म्हणत परत, पण बुडवणार म्हणजे बुडवणार.
हा <laughs> बरोबर,
भीतीच आपल्याला पोहायला शिकवते.
हा बरोबर
शिकल्यानंतर कुणी नाही बुडवलं.
बरोबर.
आताच आपण त्या तिकडे क्रॉस करून आलेलो आहे.
आम्ही तिथून
हा दादू तू का शिकला पहिला?
मला पोहता येत नाही तरी पण तुमच्या सोबत उतरलेलो आहे.
बघा दादूला प हा जॅकेट घातलं, जॅकेटने काही डुबत नाहीये. हे बघा वरतीच ऊन बघा,
त्याच्यात पाण्यात उतरणं पण सेफ्टी सेफ्टी पाहिजेच पाण्यात उतरणं.
कसलं भारी व्ह्यू आहे. सेफ्टी पाहिजे पाण्यामध्ये.
पाण्याला फार मोठी.
हा ते कॉटेजमध्ये ना
हम्म.
भावांनो पाण्यामध्ये ना लय जबरदस्त वाटतंय, मी नादच नाही करू शकत. मामा झोप आली?
हा, मस्त झोप येईल.
झोप येईन असं डायरेक्ट पाण्यावर जॅकेट घातल्यावर डायरेक्ट झोपू शकते माणूस.
हा. हम्म.
हे बघा पाय बी पूर्ण डायरेक्ट वरतीत.
दादूलाल, फोटो बिटो काढले जातात आतमध्ये.
हा. नादमध्ये एकदम नादमध्ये
ओ, इधर से व्यू एकदम बढ़िया आ रहा था दोस्तों, तो हमने इस तरफ से कैमरा घुमाया है.
मुडाया और मामा पोते पोते इधर आते.
<laughs> पोते आते तो ये भी सीन हमारे ब्लॉग में डाल देंगे हम लोग. हे बघा, मामा पोत पोत कडाला चाललेत. मामा, जमतंय ना व्यवस्थित?
हा. जमतंय जमतंय,
आता खूप वर्षानंतर तुम्ही पोता असेल.
छान जमतंय, मजा आली.
तर भावांनो बघा, दादून मी इकडे. लय जबरदस्त व्ह्यू आहे इकडला पण. पाण्यामधला व्ह्यू आहे ना बाई, एकच नंबर कडक व्ह्यू आहे. असे पोहायला पण मजा येते ना नादच. बघ, अरे बापरे. आणि ला- विषय असा झाला, मी ना शॅम्पू घेऊन आलो होतो पोहण्यासाठी. हे बघा, तुम्हाला आमचा शॅम्पू दाखवतो. विषय असा झाला, खिशातून शॅम्पू निघाला. बघा, तिकडे गेला शॅम्पू. <laughs> शॅम्पू आता हरवला असता, बापरे, भेटला आता. तर भावांनो, हा बघा, दादू पण बाहेर आलेला आहे. अं, मामा येत आहेत. ठीक आहे, तिकडे आहेत मामा आणि ते समोरचं तळं. भरपूर आम्ही पोहलोय. आता आम्ही निघालोय घरी. तर चला मग जाऊ पटापट, लय थंडी वाजते आता. नो, आता आम्ही घरी चाललोय आणि ते तेवढंच एक बातचीत चालू होती. मामा, तुम्ही किती वर्षानंतर पाण्यामध्ये उतरलाय?
हा. पंधरा वीस वर्षानंतर.
जवळपास मामा पंधरा वीस वर्षानंतर पाण्यामध्ये उतरलाय. म्हणजे पोहण्याचा अनुभव वगैरे कसं वाटतं आता एवढ्या दिवसांनी पोहताय?
नाही, खूप छान.
भारी वाटतंय ना?
हा हा, खूप छान.
म्हणजे लय दिवसांनी पोहणं आणि नाही का म्हणजे हां
हा, सगळ्यात पाण्यात उतरणं सगळं शरीराचा उत्तम व्यायाम.
बरोबर बरोबर. तर चला मित्रांनो, घरी जाऊ.
काही चेंज करता येते.
तर भावांनो, जाता आता एकदम बाजूचा व्ह्यू एकदम खतरनाक आहे, एकदम भारी आहे. तुम्हाला दाखवतो जरा. तर भावांनो, गाडीपाशी आलोय.
सगळीकडे कॅमेरे आहेत ना.
चला मग जाऊ आपण आता घरी. भावांनो, आम्ही चाललोय आता घरी. तर भावांनो, आत्ताच घरी पोचलोय. आपला व्लॉग जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा विसरू नका. Thanks for watching.